नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मुळशी तालुक्यातील हाडशी येथे फेरफटका मारण्यासाठी आलेल्या I T मधील चौघा उच्चशिक्षित तरुण तरुणींना चोर समजून स्थानिक ग्रामस्थांनी त्यांच्या मोटारीचा तब्बल वीस किलोमीटरपर्यंत पाठलाग केला. मोटारीवर दगडांचा मारा करत तिची काच फोडली. त्यात हे सर्वजण जखमी झाले. विशेष म्हणजे व्हॉट्सअपवरून गावोगावी ही खबर पसरल्याने त्यांना कामशेतजवळ मारहाणही झाली. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने त्या चौघांचा जीव वाचला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री हा प्रकार घडला. हिंजवडी I T पार्कमधील उच्चशिक्षित दोन तरुण आणि दोन तरुणी फिरण्यासाठी मोटारीने मुळशी तालुक्यातील हाडशी येथे आले. परंतु चोर समजून स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचा पाठलाग केला. त्यांच्या मोटारींवर दगडाचा मारा केला. त्यामध्ये ते चौघे जखमी झाले. भीतीपोटी त्यांनी मोटारीने जवण, तिकोना, काले, पवनानगर, कडधे, करुंज मार्गे कामशेत गाठले. मात्र कामशेत येथे पोहोचल्यानंतर काही ग्रामस्थांनी त्यांना मारहाण केली. दरम्यान या घटनेची माहिती कामशेत पोलिसांना मिळाल्याने पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील, सहाय्यक उपनिरीक्षक अब्दुल शेख, गणेश तावरे, नितीन कळसाईत, अमित पाडाळे, पवन डोईफोडे यांनी त्यांची सुटका केली. त्यांना पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता ते चोर नसून फिरायला आले होते. त्यांना उपचारासाठी काणे रुग्णालयात दाखल करण्यात आले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.